नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरतीमध्ये नियमात थोडा बदल झालेला आहे आणि त्या संदर्भातलं एक परिपत्रक पण आलेलं आहे आणि त्यानुसार आता D.Ed B.Ed धारकांना त्यांच्याच गावात जॉब मिळणार आहे. तर हा जॉब नेमका कसा मिळणार आहे आणि त्यासाठीचे जे काही नियम आहे तर ते काय आहे आणि नेमका काय बदल झालेला आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला हे बदल कळून येणार आहे आणि त्याचा अनालिसिस आपण या ठिकाणी करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते परिपत्रक. बघा मित्रांनो, हे शिक्षण सहसंचालकाचं पत्र आहे सात ऑक्टोबरचं दोन हजार चोवीस आणि या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. की एकोणतीस सप्टेंबरचा जो काही जी आर आलेला होता तर त्या जी आर मध्ये ज्या काही अटी आणि शर्ती सांगितलेल्या होत्या त्याच अनुषंगाने अजून थोड्याफार अटी शर्ती त्यामध्ये ऍड करण्यात आलेल्या आहे आणि त्या ऍड करूनच शिक्षण सहसंचालकाने हे पत्र काढलेलं आहे. तर बघा, या परिपत्रकाचा जो काही विषय काय आहे तो बघूया आपण. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी आवश्यक सूचना निर्गमित करण्याबाबत, म्हणजे कंत्राटी शिक्षकांना नियुक्ती करण्याबाबत ज्या काही आवश्यक सूचना आहे तर त्या संदर्भातलं हे परिपत्रक आहे. आणि यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पुढे बघूया आपण. अगदी महत्वाच्या ज्या काही सूचना आहे ज्या आपल्यासाठी लागू होतात त्याच आपण या ठिकाणी बघणार आहोत, पूर्ण सूचना आपण बघणार नाही. तर बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे या परिपत्रकामध्ये की संदर्भीय शासन निर्णयान्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आपल्याला माहित आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेतील ज्या काही दहा किंवा दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा आहे तर त्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगारांची नियुक्ती केली जाणार आहे आणि याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये अटी व शर्ती नमूद करण्यात आल्या आहेत. तथापि उमेदवाराची निवड प्रक्रिया करण्यासाठी निवडीचे निकष कोणते विचारात घ्यावे याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून विचारणा होत आहे. सदर शासन निर्णयातील अनुक्रमांक अकरा वर नमूद केल्यानुसार सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकतेनुसार आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित करण्यात कराव्यात अशी तरतूद आहे. बघा मित्रांनो, तेवीस सप्टेंबरचा जो काही जी आर होता तर त्या जी आर मध्ये ज्या काही अटी आणि शर्ती सांगण्यात आलेल्या होत्या तर त्या शर्त अटी आणि शर्ती संदर्भात उमेदवाराची निवड करत असताना नेमके निकष कोणते असणार आहे तर याबाबत संदिग्धता होती, म्हणून या संदर्भात क्षेत्रीय कार्यालयाकडून विचारणा करण्यात आलेली होती आणि त्या बाबीचा विचार करून आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित केलेल्या आहेत. आणि त्या सूचना बघूया पुढे आपण की यास्तव शासन निर्णय दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मधील अटी व शर्ती तसेच प्रचलित तरतुदीसह उमेदवारांची निवड करण्यासाठी शासन निर्णयातील तरतुदीशिवाय खालीलप्रमाणे अधिकच्या सूचना देणे आवश्यक आहे. तर बघा या ठिकाणी जे काही D.Ed B.Ed अर्हता धारक बेरोजगार तरुण आहे तर त्याची त्यांची निवड करत असताना काही विशेष अशा सूचना त्यांना देणे आवश्यक आहे. तर त्या सूचना बघूया आपण, ज्या महत्वाच्या आहेत त्या बघूया आपण. नंबर एक, सदरची नियुक्ती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील दोन पैकी एक नियुक्ती कंत्राटी पद्धतीने करण्यात यावी. शाळेची पटसंख्या दहा पेक्षा जास्त झाल्यास शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मधील मुद्दा क्रमांक सोळा नुसार नियमित शिक्षक देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जी पहिली सूचना देण्यात आलेली आहे की दहा किंवा दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये जर दोन शिक्षक असेल तर त्या दोन शिक्षकापैकी एका शिक्षकाची नियुक्ती ही कंत्राटी पद्धतीने करण्यात यावी असं म्हटलेलं आहे. त्यानुसार होऊ शकते एखाद्या नियमित शिक्षकाची नियुक्ती केली जाऊ शकते किंवा एखाद्या शिक्षकाचे त्या शाळेवर समायोजन केले जाऊ शकते आणि दुसरं म्हणजे एका शिक्षकाची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती केली जाऊ शकते. त्यानंतर दुसरा मुद्दा बघा की सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत दोन शिक्षक कार्यरत असल्यास त्यापैकी एका शिक्षकाचे प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजन झाल्यावर प्रत्यक्ष पद रिक्त झाल्यानंतर अशा शाळेतील दुसरा शिक्षक कंत्राटी पद्धतीने नियुक्त करावा. तर बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे की दोन शिक्षकी ज्या शाळा आहेत तर त्या शाळेमध्ये की एका शिक्षकाचं अगोदर समायोजन करण्यात यावं जे परमानंट शिक्षक होते त्यांचं, आणि जो काही दुसरा शिक्षक असणार आहे तो तो मात्र कंत्राटी म्हणून D.Ed B.Ed धारकामधून त्याची नियुक्ती करण्यात यावी. त्यानंतर तिसरा मुद्दा बघा की उमेदवाराची निवड करताना उमेदवार संबंधित शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असावा. आता मित्रांनो हे बघा की उमेदवाराची निवड करत असताना पहिला प्रेफरन्स देण्यात आलेला आहे की तो जो उमेदवार आहे शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असावा. म्हणजे जर तुमच्या गावामध्ये दहा किंवा दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेली शाळा असेल तर तुम्हाला पहिला प्राधान्य देण्यात येणार आहे. म्हणजे जो काही D.Ed B.Ed धारक उमेदवार आहे तर तो स्थानिक रहिवासी असावा. म्हणजे यानुसार एक सुवर्ण संधी आता आपल्याला मिळणार आहे की तुमच्या गावामध्ये अशा प्रकारची जर शाळा असेल तर तुमची नियुक्ती शंभर टक्के त्या ठिकाणी होणार आहे.
त्यानंतर पुढचा मुद्दा बघा की संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवाराचे एकापेक्षा अधिक अर्ज झाल्यास D.Ed पहिली ते पाचवी साठी, B.Ed सहावी ते आठवी साठी या अर्थेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवारांचा विचार करण्यात यावा. आता बघा, ग्रामीण ग्रामपंचायत हद्दीमध्ये जर एकापेक्षा जास्त D.Ed B.Ed धारक उमेदवार असतील तर यामध्ये की निवड करत असताना अर्हतेनुसार व गुणवत्तेनुसार त्या दोघांपैकी एकाची निवड केली जाईल. त्यानंतर पुढे एक अजून एक पात्रता सांगितलेली आहे की सदर अर्हतेत समान गुण असल्यास अधिक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारकास उमेदवार उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. तर आता जर समान पात्रता असेल आपल्याकडे तर अशा वेळी म्हणजे समान शैक्षणिक पात्रता असेल की दोन्ही D.Ed B.Ed धारक असतील तर अशा वेळेस त्याचं अजून एक्स्ट्रा शिक्षण आहे का उमेदवाराचं, तर याचाही विचार त्या ठिकाणी करण्यात यावा नियुक्ती करताना. त्यानंतर अधिकच्या अर्थता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. आता या ठिकाणी म्हटलेलं आहे की जर अर्हता समान असेल, पात्रता जर समान असेल तर अशा वेळेस काय करावं लागेल की ज्या उमेदवाराचं वय ज्येष्ठ आहे, वय वाढलेलं आहे, तर त्या उमेदवारास अगोदर प्राधान्य देण्यात यावं. त्यानंतर पुढे बघा, रिक्त पद असलेल्या शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवाराचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात यावा. तसेच संबंधित तालुक्यात देखील उमेदवार उपलब्ध झाला नसल्यास जिल्ह्यातील अन्य उमेदवाराचा विचार करण्यात यावा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट सांगण्यात आलेली आहे. अगोदर ग्रामपंचायत हद्दीतील जे काही उमेदवार आहेत तर त्यांची या ठिकाणी निवड करण्यात यावी. म्हणजे ही तुम्हाला एक सुवर्ण संधी असणार आहे की आपल्या आपल्या गावच्या शाळेमध्ये जर रिक्त जागा असेल तर निश्चित त्या ठिकाणी पहिला प्राधान्य तुम्हाला देण्यात येणार आहे आणि नंतर इतरांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे महत्वाचे बदल या परिपत्रकानुसार झालेले आपल्याला दिसून येतील आणि त्यानुसार आता आपल्याला एक सुवर्ण संधी मिळालेली आहे की आपल्या ग्रामपंचायती अंतर्गत ज्या काही शाळा आहे तर ह्या शाळेमध्ये जर शिक्षकांची पदे रिक्त असेल तर त्यामध्ये आपली निवड अगोदर होणार आहे, आपल्याला अगोदर प्राधान्य दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारचं एक परिपत्रक होतं. तर मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.